नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ करायला घेतलं, म्हटलं काहीतरी एक व्हिडिओ जायला पाहिजे आणि थोडंसं संवाद साधायला पाहिजे, म्हणून मग तुमच्याशी संवाद साधायचा म्हणून ही व्हिडिओ केले. एकदम रँडम व्हिडिओ आहे, अजिबात काही टॉपिक नाही आहे माझ्याकडे. मी फक्त तुमच्याशी बोलण्यासाठी ही व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर हल्ली सोशल मीडियावर आपण जिथे तिथे सगळीकडे काय ना काय बघतच आलेलो आहोत, कंटिन्यू हे चाललेलं आहे. आणि तेव्हाच असं एक रील जी वैष्णवी हगवणेचं प्रकरण झालेलं आहे, तशाच रील्स त्या रिलेटेड येत जात आहेत आणि त्याच्यामुळे थोडंसं वाटलं की बोलावं. त्यातलाच एक कोट्स होता थोडासा, त्याच्यामध्ये मी माझं वक्तव्य म्हणजे थोडेसे काही <laughs> माझे वर्ड्स टाकलेले आहेत आणि मला वाटलं की हे तुमच्यासोबत बोलावं, थोडं मलाही छान वाटेल. तर आपण सुरुवात करूया. कसं आहे ना, आता जे सोशल मीडिया आहे त्याच्यामुळे आहे ना आपल्याला कपल्सच्या रील्स इकडे तिकडे दिसतातच, पण मग आपल्याला असं वाटतं की आपला पण जोडीदार असाच पाहिजे. पण आणि मला नाही वाटत की त्यामध्ये काही चुकीचं आहे, कारण प्रत्येक व्यक्ती सेम नसतो ना. सगळे सगळीकडे तुम्हाला कपल्सचे असे लव बर्ड्सचे असे जास्त हे दिसतील, म्हणजे ते सगळे लोक असे सोबत सोबत असतील तर ते दिसत असतील, तर प्रत्येकाला ते एक मनात वाटतं. तर परफेक्ट पार्टनर शोधायला पाहिजे. तर परफेक्ट पार्टनर म्हणजे काय? तर प परफेक्ट पार्टनर म्हणजे माझ्या मते की तुमच्या आनंदासाठी, तुम्हाला खुश बघण्यासाठी जे झटतील किंवा तुम्हाला जपतील, कारण त्यांना तुम्ही जास्त इम्पॉर्टंट असता, हो की नाही? मग त्यामुळे तो व्यक्ती कितीही बिझी असला ना तरी तो वेळात वेळ काढतो. अगदी आपले फ्रेंड्ससुद्धा बघा किंवा आपली फॅमिली बघा, जर खूप गरज असेल वेळात वेळ काढून ते लोकं आपल्याशी बोलतात, कितीही पण बिझी असले तरी. मग जर हे हे पार्टनर आहेत तर ह्यांनी पण असंच वेळात वेळ तुमच्याशी बोलणं केलं तर मग समजू शकतो ना की हां, हे परफेक्ट पार्टनर. हां, पण ह्याच्यामध्ये आपल्याला समजतं की आपल्याशी टाईमपास करतो आहे किंवा खरोखर बोलतो आहे, तर त्या गोष्टी प्रत्येकाने लक्ष लावायला पाहिजेत. त्याच्यामुळे उगाचच सोशल मीडिया जशी वागते त्या पद्धतीने वागायला आपण पाहिजे असं काही नाही आहे आणि असं वागू नका. थोडंसं अवेअरनेस ठेवा तुमच्या मध्ये पण, आणि थोडंसं लक्ष लावा, जेणेकरून आपला कोणी मिसयूज करणार नाही, आपला कोणी वापर करून नाही घेणार, ह्याची दक्षता घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मी काही क्लिप्स याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, अशा शेताच्या वगैरे आहेत. तर म्हटलं रँडम व्हिडिओ करते तर रँडमच व्हिडिओ, टॉपिक नाही आहे माझ्याकडे स्पेशल, तर रँडम व्हिडिओ करते म्हटलं रँडमच क्लिप पण असू देत, म्हणून मग मी असे शेताच्या छोट्या मोठ्या व्हिडिओ ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर माझं व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या गावाच्या, शेताच्या अशा छोट्या मोठ्या व्हिडिओ येत जातील, तर तुम्ही तसंच सपोर्ट करा मला आणि प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी अशीच लाईव्ह वगैरे येत जाते आणि कधीमधी बोलायचं झालं तर जशी ही रँडम व्हिडिओ आहे तशीच मी व्हिडिओ करत राहीन. तर असंच माझ्याशी संपर्क साधण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न करा आणि आपण आपलं कॉन्टॅक्ट काच राहू दे, म्हणजे ह्या चॅनल थ्रू का होईना की आपली एक फॅमिली तयार होऊ दे. जशी बाकीच्या यूट्यूबर्सची फॅमिली तयार होते तशीच आपली पण फॅमिली तयार होऊ दे. तर त्यासाठी तुमचा सपोर्टची गरज आहे मला, तर तसंच सपोर्ट करा. आणि आता व्हिडिओ मी इथेच एंड करते.